नमस्कार, Food Katta मध्ये आपलं स्वागत आहे. आजचा मेनू आहे मिश्र डाळीचे आप्पे, पौष्टिक आप्पे. त्यासाठी आपण तांदूळ घेणार आहे. ही वाटी आहे, ह्या ही वाटी तीन वाट्या तांदूळ, ही वाटी भरून तीन वाट्या तांदूळ घ्यायचेत आपल्याला. हे आपण तीन वाट्या तांदूळ घेतले आणि आता तीन वाट्या तांदूळ, दीड वाटी चणा डाळ, ही एक वाटी आणि अजून अर्धी वाटी चणा डाळ, ही अर्धी वाटी चणा डाळ. आणि यातच आपल्याला आता उडीद डाळ घ्यायची आहे, एक वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, मूग डाळ अर्धी वाटी आणि हे दोन किंवा एक टेबलस्पून तूर डाळ घालायची. हे प्रमाण तुम्ही तुमच्या वाटीप्रमाणे घेऊ शकता. तुमची वाटी अशी मोठी असेल समजा तर ह्या वाटीप्रमाणे तीन वाट्या तांदूळ, दीड वाटी चणा डाळ, एक वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, ह्या वाटीच्या प्रमाणात तुम्ही जेवढा आकार असेल त्या प्रमाणात तुम्ही तेवढ्या वाट्या मोजून प्रमाण घेऊ शकता, कमी जास्त. माझ्या वाटीपेक्षा थोडी मोठी असेल तर. आता आपण हे मिक्स करून घेऊ आणि धुवून घेऊ पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ आपण. आपण आता हे डाळी आणि तांदूळ धुवून घेतले स्वच्छ. आपण आता हे भिजायला ठेवणार. आपण मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊ, मोठ्या भांड्यात.
आपण आता हे असं भिजत ठेवायचं आहे रात्रभर आणि मग आपण सकाळी पाण्यातून काढून हे वाटून घ्यायचं, किंवा तुम्ही सकाळी भिजवलं तर संध्याकाळी वाटून घ्यायचं. असं बारा तास ठेवायचं भिजत पाण्यामध्ये. आणि हे तुम्ही सेपरेट सेपरेट ठेवलं तरी चालेल. चणा डाळ वेगळ्या भांड्यात, उडीद डाळ तांदूळ सेपरेट भांड्यांमध्ये भिजवलं, इडलीचं भिजवतो तसं तरी चालेल, पण एकत्र भिजवलं तरी चालणार आहे. आपण आता हे रात्रभर भिजत ठेवणार. हे आपलं रात्रभर भिजवलेलं डाळ तांदूळाचं आप्प्याचं आपण आप-, मिश्रण वाटून घेतलंय मिक्सरमध्ये. याचे आपण आता आप्पे करू शकतो. आपण आता हे आप्प्याचं वाटण एका बाउलमध्ये घेऊ. त्यात आपण तिखट घालू, हळद घालू, जिरे घालू, मीठ आणि हे मिक्स करून घेऊ. थोडं पाणी घालू, पाणी कमी घालायचं, थोडं घट्टच ठेवायचं मिश्रण. इडलीचं पीठ करतो बॅटर तेवढंच बारीक करायचं हे. आप्प्याचं पण बॅटर तेवढंच बारीक करायचं. तर अजून थोडं पाणी घालू आपण. आता हे आपलं रेडी आहे. तुम्ही यात मिरची पण घालू शकता, तिखट, जरा चवीसाठी तिखट आणि मिरचीचे पण तुम्ही घालू शकता तुकडे. आता आपण गॅसवर आप्पे पात्रात तेल घालून गरम केलंय. आप्पे पात्र ठेवलंय गॅसवर, त्यात तेल घातलंय. ते तेल गरम झालं की आपण आप्पे घालू त्यात.
आता आपण यात आप्पे करायला बॅटर घालू. यावर आपण आता झाकण ठेवू. गॅस मीडियम ठेवायचा. आता आपली एक बाजू झाली आहे, आपण आता उलटवून घेऊ. दुसऱ्या बाजूने शिजवून घेऊ. आता झाकण ठेवायचं नाही आपल्याला. आपले आप्पे आता रेडी आहेत. आपण आता सर्व करायला घेऊ. हे आपले पौष्टिक आप्पे सुट्टीत खायला, सकाळ संध्याकाळच्या नाश्त्याला खायला छान क्रिस्पी असे रेडी आहेत. ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे माझ्या इतरही रेसिपीजच्या व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. माझ्या रेसिपी करून पहा. धन्यवाद.